महाराष्ट्रात संत परंपरेतील अनेक संतांनी आपल्या भक्ती, त्याग, प्रेम व समर्पणाच्या मार्गाने समाजाला नवीन दिशा दिली. त्या संतांमध्ये अत्यंत तेजस्वी आणि अद्वितीय नाव म्हणजे संत कान्होपात्रा. संतमंडळींच्या समकालीन परंपरेत कान्होपात्रा हे एक तेजस्वी फूल होते. त्यांच्या भक्तीचे केंद्र होते पंढरपूरचे विठ्ठल आणि त्यांचे संपूर्ण जीवन हाच एक अखंड अभंग होता. कान्होपात्रांचा जन्म अंदाजे चौदाव्या शतकाच्या उत्तरार्धात किंवा पंधराव्या शतकाच्या प्रारंभी झाला असे संशोधक सांगतात. त्यांचा जन्म मंगळवेढा येथे झाला असे सांगण्यात येते, तर आईचे नाव श्यामा असे म्हटले जाते. त्या अत्यंत सौंदर्यवती आणि नृत्यकलेत प्रवीण होत्या. वडिलांची ओळख निश्चित नसली तरी बहुतेक शास्त्रानुसार ते देवदासी परंपरेशी संबंधित होते. त्यामुळे कान्होपात्राला जन्मतःच समाजाने देवदासीची मुलगी अशी ओळख लावली. म्हणून समाजाने त्यांना कलंकित जन्माची मुलगी म्हणून पाहिले. परंतु त्या आंतरिक तेज, सौंदर्य, कला आणि भक्तीने संपन्न होत्या. कान्होपात्रा अत्यंत सुंदर, गुणी, नृत्य गायनात प्रावीण्य होती. पण कान्होपात्रेचे मन देवाच्या प्रेमात रमलेले होते. त्यांचे एकच ध्येय, माझा विठोबा. पांडुरंग हाच माझं जीवन, श्वास आणि सर्वस्व. देवदासी परंपरेतील मुलींसाठी समाजाचा दृष्टिकोन कठोर होता. त्या मुलींना इच्छेनुसार जीवन जगण्याचा अधिकार नव्हता. समाजात स्थान नव्हते. कान्होपात्राला देखील संसार व विवाहाच्या बंधनात ओढण्याचा दबाव आला. पण त्यांनी स्पष्ट सांगितले, माझे पाय पंढरीच्या मातीवर पडणार, माझे मन पांडुरंगाच्या चरणीच क्षणाक्षणाला वसेल. त्यांनी स्त्री म्हणून स्वतःच्या अस्तित्वाचा अधिकार मागितला आणि समाजाच्या अन्यायाविरुद्ध निडरपणे उभ्या राहिल्या. पुढे कान्होपात्राने पंढरपूरकडे प्रयाण केले. तो दिवस सामान्य नव्हता. त्यावेळी समाजामध्ये कालमानाप्रमाणे अनेक रूढी, परंपरा, जातीभेद आणि स्त्रियांवरील कठोर बंधने होती. स्त्रीला स्वतंत्रता किंवा निवडीचे स्वातंत्र्य नव्हते. देवदासी परंपरा समाजाला मान्य नसली तरी त्या स्त्रियांचा आत्मसन्मान व भावनिक अस्तित्व मान्य नव्हते. त्या स्त्रिया मंदिरातील सेवेत असल्या तरी त्यांना मनुष्य म्हणून मान नव्हता. कान्होपात्रा या परिस्थितीत उठून उभ्या राहिल्या. त्यांनी जगाला सांगितले, स्त्री ही देह नाही, ती आत्मा आहे. आत्मा तो परमेश्वराचा अंश. मग कोण ठरवणार तिचे मूल्य? देवाशिवाय दुसरं कोण न्याय करणार? म्हणूनच पंढरीकडे निघालेला प्रत्येक पाऊल हा त्यांच्या आत्मबलाचा आणि भक्तीचा आवाज होता. पंढरपूरच्या दिशेने जाताना अनेक गावातील लोक त्यांना भेटले. काही त्यांच्या सौंदर्यावर मोहित झाले, तर काहींनी टोकाची टीका केली. परंतु अनेक लोकांना त्यांच्या शब्दात, अभंगात, कीर्तनात देवाचे दर्शन झाले.
कान्होपात्रा जेव्हा कीर्तन करीत, तेव्हा त्यांच्या आवाजात आसक्ती, वेदना, प्रार्थना आणि भक्ती एकत्र वाजत. तेव्हा लोक रडत, काहींना अंतर्मुख अनुभव येत. एकदा एका गावात कीर्तन करताना त्या म्हणाल्या, देह पळे जीव पळे लागे पंढरीची ओढ, पडला प्राण उंबरठ्यावर घेई माऊलीचा बोध. असे शब्द ऐकून ऐकणारे म्हणत, देव स्वतः बोलतोय तिच्या वाणीतून. बिदरचा बादशहा त्यांच्या सौंदर्यावर मोहित झाला होता. राजांनी दूत पाठवले आणि त्यांना महालात आणण्याचा आदेश दिला. पण कान्होपात्रांनी दृढ स्वरात नाही हे उत्तर दिले. हे ऐकून बादशहा संतापला आणि बलपूर्वक त्यांना आणण्यासाठी सैन्य पाठवले. परिस्थिती भीषण होती. कान्होपात्रा पंढरपूराजवळ पोहोचल्या. त्यांच्या मनात एकच भावना, देवा, आता माझे रक्षण फक्त तू. त्या रात्री त्यांनी नदीकिनारी अभंग म्हणायला सुरुवात केली. पाठलाग करीत सैन्य मंदिरात पोहोचले. पण त्या क्षणी कान्होपात्रा विठ्ठलाच्या चरणी लीन झाल्या, म्हणजे समाधिस्थ झाल्या. असे मानले जाते की मंदिराच्या भिंतीत दरवाजा उघडला आणि त्या त्यात अदृश्य झाल्या. आजही पंढरपुरात कान्होपात्रा समाधी मंदिर नदीकाठी आहे. संत कान्होपात्रांनी भारतीय भक्ती परंपरेत एक अद्वितीय क्रांती केली. त्यांनी सिद्ध केले की भक्तीची पात्रता देहावर नाही, आत्म्यावर असते. कान्होपात्रांचे अभंग भावनाप्रधान, करुणामय आणि निरंतर प्रेमभक्तीने ओतप्रोत आहेत. त्यात आत्मवेदना आहे, तळमळ आहे आणि देवावरचा बंध अटूट आहे. त्यांच्या अभंगाची प्रमुख वैशिष्ट्ये: साधेपणा व स्पष्ट संदेश, प्रेम व भक्तीचे अद्वैत स्वरूप, वेदना व आध्यात्मिक उत्कटता, मानवतेचे प्रतिरूप. कान्होपात्रांच्या जीवनातून शिकायला मिळते की मनाचा आवाज ऐका, भीती जिंकून सत्यासाठी उभे राहा, देवावर निर्व्याज प्रेम करा.